शस्त्रसंधीनंतर आज पुन्हा दोन्ही देशांचे डीजीएमओ चर्चा करणार. भारताकडून D G M O lieutenant general Rajiv Ghai तर पाकिस्तानकडून मेजर जनरल कासिफ अब्दुल्ला. दुपारी बारा वाजता ही चर्चा होणार. भाजपाध्यक्ष जे पी नड्डा यांच्या घरी महत्त्वाची बैठक. अमित शहा, राजनाथ सिंग, जे पी नड्डा यांच्यामध्ये भारत पाकिस्तानातील सध्याच्या स्थितीवरती बैठकीत चर्चा. जम्मूमध्ये रात्रभरात कोणताही गोळीबार किंवा ड्रोन हल्ला न झाल्याची माहिती. सध्या जम्मू शहरामध्ये तणावपूर्ण शांतता. शहरामध्ये सर्वत्र चोख बंदोबस्त तैनात. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्येही रात्रभरात कोणताही गोळीबार नाही. सध्या परिस्थिती सामान्य. दहशतवाद्यांना धडा शिकवणं ऑपरेशन सिंदूरचं मूळ उद्दिष्ट. ज्या तळांवर आम्ही हल्ले केले त्याबाबत पक्की माहिती होती, डीजीएमओंचं वक्तव्य. सात मे रोजी शंभरहून अधिक अतिरेकी मारले. हल्ल्यामध्ये युसुफ अझहरसह अनेक बड्या दहशतवाद्यांना यमसदनी धाडण्यात लष्कराला यश. ऑपरेशन सिंदूर राबवताना नागरी वस्तींना नुकसान पोहोचणार नाही याची काळजी घेतल्याचं सैन्य दलाकडून स्पष्ट. दहशतवाद्यांविरोधात ऑपरेशन सिंदूर सुरूच. भारत आणि पाकिस्तानशी राजकीय पातळीवर कोणतीही चर्चा होणार नाही, सूत्रांची माहिती. पाकिस्तानकडून नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात आल्यानं भारतीय सैन्यानं पाकच्या लष्करी तळांना लक्ष्य केलं. यामध्ये भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचे पस्तीस ते चाळीस जवान मारले गेल्याची सैन्य दलाची माहिती. भारत पाकिस्तानमध्ये युद्धबंदीनंतरही सिंधू जलकरार स्थगिती कायम. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव घेतलेला निर्णय कायम राहणार. युद्धबंदीनंतरही पाकिस्तानवरचे निर्बंध कायम. पाकिस्तानसोबतच्या सगळ्या प्रकारच्या व्यापार आणि पाकिस्तानी नागरिकांच्या भारतात येण्याच्या निर्णयावर बंदी कायम. भारताच्या प्रत्युत्तरानं पाकिस्तान घाबरला, म्हणूनच पाकिस्ताननं शस्त्रसंधीची मागणी केली. पाक डीजीएमओनं आम्हाला फोन केला आणि पाकिस्तानच्या मागणीनंतर आमच्यात चर्चा झाली, डीजीएमओची माहिती. Donald Trump यांनी काश्मीर प्रश्नावर मध्यस्थी करण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु भारतानं ती नाकारली. कोणताही तिसरा देश काश्मीर काश्मीर प्रश्नात हस्तक्षेप करू शकत नाही, भारताकडून भूमिका स्पष्ट. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाच्या तणावामुळे बंद असलेल्या जम्मू काश्मीरच्या शाळा पुन्हा सुरू करण्यासंदर्भात आज निर्णय होणार. भारत पाकिस्तान शस्त्रसंधी आणि अन्य मुद्द्यांवरती केंद्र सरकारचं केंद्र सरकारनं संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची काँग्रेसनं मागणी केली. काँग्रेसचं सरकारला पत्र.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या आठवणीत काँग्रेसच्या एन एस यू आयकडून शक्ती मोर्चाचं आयोजन. एन एस यू आयचे राष्ट्रीय अध्यक्ष वरुण चौधरींच्या नेतृत्वात मोर्चा. बहावलपूरमधला जैशच्या मुख्यालयातील हल्ला सर्वात मोठा. या हल्ल्यासाठी भारतानं सर्वात भेदक शस्त्र वापरलं. I S आयनं निर्माण केलेल्या जैश ए मोहम्मद मुख्यालयातील हल्ला पाकिस्तानला कठोर संदेश देणार आहे. हिंगोलीमध्ये वंचितनं तिरंगा रॅली काढली. युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी ही तिरंगा रॅली काढली. भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थितीमुळे थांबवण्यात आलेली I P L सोळा किंवा सतरा मे पासून सुरू होण्याची शक्यता. तीस मे किंवा एक जून रोजी I P एलचा शेवटचा सामना होणार, सूत्रांची माहिती. शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यानंतर भारताचा पाकिस्तानला इशारा. त्यामुळे सध्या तरी कुठेही गोळीबाराची घटना नाही. मात्र खबरदारी म्हणून जैसलमेर आणि पठाणकोटमध्ये ब्लॅकआउट. शस्त्रसंधीनंतर सत्तावीस तासानंतर जैसलमेर रेल्वे स्टेशन प्रवाशांसाठी सुरू करण्यात आलं. जैसलमेरहून गुजरातमधील साबरमतीसाठी पहिली गाडी निघाली. जैसलमेरमध्ये पडलेली क्षेपणास्त्राचे अवशेष लष्कराकडून निष्क्रिय. परिसरात अनेक संशयास्पद गोष्टी आढळल्याची पोलिसांची माहिती. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते ब्राह्मोस चाचणी सुविधा युनिटचं उद्घाटन. या युनिटमुळे भारतीय लष्कराची ताकद वाढणार. परळीतील वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिरात भारतीय सैन्याच्या शौर्याला वंदन करण्यासाठी रुद्राभिषेक. नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती. भारत माता की जयच्या घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमला. मुख्यमंत्री फडणवीसांची वर्षा बंगल्यावर सकाळी पावणे अकरा वाजता बैठक. नागरी लष्करी समन्वयाबाबत उच्चस्तरीय बैठकीच्या अध्यक्षस्थानी फडणवीस. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शहीद सचिन वंजे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. शक्य तितकी मदत करण्याचं अजित पवारांचं आश्वासन. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आता सहन केला जाणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कणखर भूमिका घेत पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलंय. अजित पवारांकडून मोदींचं कौतुक. इयत्ता पहिली ते पाचवी त्रिभाषा सूत्राला विरोध. तिसऱ्या भाषेचा निर्णय मागे घेण्याच्या शासनानं निर्णय तातडीनं प्रसिद्ध करावा. मराठी प्रेमींची शासनाकडे मागणी, अन्यथा राज्यभर आंदोलनाचा इशारा. हिंदी सक्तीचा निर्णय जर स्थगित केला असेल तर अजूनही जी आर का नाही? ठाकरेंच्या शिवसेनेकडून सवाल उपस्थित. पहिली ते बारावीसाठी सर्व शाळांमध्ये मराठी सक्ती असावी हा कायदा उद्धव ठाकरेंच्या काळात केला गेला. अरविंद सावंत यांचं वक्तव्य. मराठी माणूस आणि मराठी भाषेसाठी ठाकरेंची शिवसेना मैदानात, सावंतांचं विधान. मंत्री गिरीश महाजनांकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत. इच्छुकांची मोठी संख्या, त्यामुळे दुर्दैवानं युती नाही झाली तर स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेऊ, महाजनांचं वक्तव्य.
मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण. उपमुख्यमंत्री शिंदेंसह शिवेंद्रसिंग राजे भोसले, नितेश राणे, नारायण राणे आणि निलेश राणे यांची उपस्थिती. मालवणमध्ये शिवरायांच्या नव्या पुतळ्याच्या उभारणीसाठी ब्रॉन्झ आणि झिंक सारख्या धातूंचा वापर, यामुळे पुतळा दीर्घकाळ टिकेल, शिल्पकार अनिल सुतार यांची माहिती. कणकवली तालुक्यातील करंजे इथे खासदार नारायण राणे यांच्या संकल्पनेतून गोवर्धन गोशाळा, मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंच्या हस्ते गोशाळेचं उद्घाटन. बीकेसीमधील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी रस्ता रुंदीकरण आणि एकेरी वाहतूक व्यवस्थापन राबवण्यात येणार, एमएमआरडीएचा निर्णय. मुंबईतील अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाचं मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते उद्घाटन. गोखले पुलामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. मुंबईत पावसाळ्याच्या तोंडावर नालेसफाईच्या कामांना वेग. पालिकेनं यंदा पाणी साचणाऱ्या तीनशे शहाऐंशी ठिकाणांवर लक्ष केंद्रित केलं असून त्यासाठी चारशे सतरा उदंचन पंप बसवण्यात येणार. उन्हाळ्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती, त्यामुळे यंदा मान्सून सत्तावीस मे रोजीच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. राज्यात आठवडाभर वळीवाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली. परिणामी विदर्भात वाऱ्याचा वेग वाढणार, खबरदारी घेण्याचे हवामान विभागाचे आवाहन. कोकण आणि मराठवाड्यात अवकाळी पावसाची शक्यता. ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता, हवामान विभागानं अंदाज व्यक्त केला. वाशिम जिल्ह्यात काही भागात अवकाळी पावसाची हजेरी. अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं उकाड्यानं त्रस्त नागरिकांना काहीसा दिलासा. नाशिकमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान, तर हवामान खात्याकडून नाशिकला पुढचे दोन दिवस येलो अलर्ट जारी. नाशिक शहरात झालेल्या तुफान अवकाळी पावसामुळे अनेक झाडं कोसळली, तर ठिकठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे मोठी वाहतूक कोंडी सुद्धा झाली आहे. लातूरमध्ये विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस, परिसरात पाणी साचलं. आंबा बागायतदार शेतकऱ्यांना याचा मोठा फटका. परभणी जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी, विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. हिंगोली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. वादळी वाऱ्यामुळे काही घरांचं नुकसान, शेतातील भाजीपाला आणि पिकांचंही नुकसान. बीडच्या अंबाजोगाईत वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. सायगाव इथं वीज पडून शेतातील कामगाराचा मृत्यू, तर एका म्हशीचाही वीज पडून मृत्यू. रायगडच्या शहापूर तालुक्यात सिनारमन्स कंपनीचा कागद प्रकल्प येणार असून या विरोधात आता शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम सुरू न करू देण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. भाजपच्या सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यात पुन्हा एकदा श्रेयवादाची लढाई. रामबाग मैदानाच्या मुद्द्यावरून दोन्ही आमदारांच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत दोन स्वतंत्र बैठका.
नाशिकमधील कुंभमेळ्याच्या निमित्तानं शनिशिंगणापूरला मोठ्या संख्येनं भाविक येण्याची शक्यता. भाविकांच्या सोयीसाठी निधी कमी पडणार नसल्याचं विखेंचं आश्वासन. साताऱ्याच्या कराडमधील यशवंत सहकारी बँकेमध्ये एकशे चाळीस कोटींचा घोटाळा. भाजप खासदार मेधा कुलकर्णींचा गंभीर आरोप. भाजप नेत्याचीच मालमत्ता जप्त करण्याचीही मागणी केली. भंडाऱ्यामध्ये शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. विधान परिषद सदस्य परिणय फुके यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश झालाय. मुंबई पुण्याचा भाजीपाला आणि शेतमाल आठ दिवस बंद करू, मग सरकार तुमच्या दारात पोहोचेल. रविकांत तुपकर यांनी छावा क्रांतीसेना अधिवेशनात कर्जमाफीसाठी इशारा दिला. बुलढाण्यामध्ये वाळू माफियांकडून समृद्धी महामार्गाचा अनधिकृत एक्सेस. तळेगाव पुलाजवळ साईड बॅरियर तोडून वाळू माफियांची वाहनं सुसाट, मात्र प्रशासनाचं दुर्लक्ष. भारत पाकिस्तानच्या युद्धजन्य परिस्थितीचा परिणाम म्हणून सोन्याच्या दरात साडेतीन हजार रुपयांची वाढ. सोन्याचे दर लाख रुपयांवर पोहोचले. रस्त्यावर बंद पडलेली वाहनं हटवण्यासाठी वाहतूक पोलिसांच्या ताफ्यामध्ये त्रेचाळीस क्रेन दाखल. कल्याण डोंबिवलीमध्ये महावितरणकडून मंगळवारी दुरुस्तीचं काम हाती. त्यामुळे सकाळी नऊ ते पाच या वेळेमध्ये कल्याण डोंबिवली, टिटवाळा, वडवली, आंबिवली, शहाड, अटाळी परिसरात पाणीपुरवठा बंद राहील. नांदेडच्या वसरणी परिसरातील जलशुद्धीकरण केंद्राजवळ दिवसाढवळ्या गोळीबाराची घटना. एकाचा मृत्यू तर आर्थिक वादातून गोळीबार झाल्याची माहिती. एक जण ताब्यात. चंद्रपूर जिल्ह्यातील महाद्वाडी गावात वाघाच्या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू. गेल्या दोन दिवसात चार महिलांचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानं गावात दहशत. जालना जिल्ह्यात वाळू माफियांची दहशत. तहसीलदाराच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न. जीव वाचवण्यासाठी तहसीलदाराकडून हवेत गोळीबार. गोंदी पोलीस ठाण्यामध्ये चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल. वर्ध्यातून कपाशीच्या बनावट बियाणांचा पन्नास लाख रुपये किमतीचा साठा जप्त. गुजरातमधून हे बोगस बियाणं आणण्यात आलं होतं. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एकाला अटक. पुण्यामध्ये भरधाव कारनं दुचाकींना उडवलं. घटना सीसीटीव्हीत कैद. अपघातात सुदैवानं कोणीही जखमी नाही, मात्र दुचाकींचं मोठं नुकसान. अपघातानंतर कार चालक फरार, गुन्हा दाखल. नांदेडच्या ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत जागेच्या वादातून मारहाण. हाणामारीत दोन जण जखमी. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. सातारा लोणंद मार्गावर सालपेनजीक मिनी ट्रॅव्हल्स आणि ट्रकचा भीषण अपघात. अपघातात तिघांचा मृत्यू तर आठ जण जखमी. भंडाऱ्यातील उमरेडच्या कऱ्हांडला अभयारण्यातील विलोभनीय दृश्य. एफ टू वाघिणीचं तिच्या बछड्यांसोबतचं मातृत्व प्रेम कॅमेऱ्यात कैद. जंगल सफारीवर गेलेल्या वन्यप्रेमी सिद्धेश मुणगेकर यांच्या कॅमेऱ्यामध्ये हे दृश्य कैद. टॅरिफ वॉर नंतर आज अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार कराराच्या घोषणेची शक्यता. काल दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये जिनोव्हामध्ये बैठक पार. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.